नमस्कार, आपण पाहत आहात EduNews महाराष्ट्र, शाळा शिक्षण आणि यशाची बातमी. ओतूर विद्यालयाच्या प्रांगणात आषाढी एकादशी निमित्त भरला बालवारकऱ्यांचा मेळा. ओतूर येथील डांग सेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालय आणि new English medium school Otur येथे आषाढी एकादशी निमित्ताने पारंपरिक भक्तिभाव आणि सांस्कृतिक उत्साहात भव्य दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या टाळ मृदंगाच्या गजरात, विठ्ठल नामाच्या घोषात आणि पर्यावरण जनजागृतीच्या घोषणांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची पूजा व आरतीने झाली. ही पूजा विद्यालयाच्या मुख्याध्यापिका जयश्री पवार यांच्या हस्ते करण्यात आली, तर पर्यवेक्षक राजेंद्र अहिरे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. त्यानंतर विद्यालयाच्या प्रांगणातून गावात भव्य दिंडी फेरी काढण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक तुळशी वृंदावन डोक्यावर, वारकरी वेशभूषा, नऊवारी साडी, पातळ, लेझिम, टाळ, मृदुंग यांसारख्या पारंपरिक साधनांच्या माध्यमातून सहभाग घेतला. प्रत्येक पावलागणिक विठू माऊली, ज्ञानोबा माऊली, हरिबोल अशा घोषणांनी वातावरण भक्तिरसाने न्हालं. विशेष म्हणजे या दिंडीत विद्यार्थ्यांनी केवळ भक्तिभाव नव्हे, तर पर्यावरण जनजागृतीचे संदेश देखील दिले. झाडे लावा, जीवन वाचवा, प्लास्टिक बंदी करा, शुद्ध हवा निरोगी जीवन अशा घोषणा देत त्यांनी समाज प्रबोधनाची जबाबदारीही पार पाडली. दिंडी फेरीनंतर विद्यालयाच्या प्रांगणात गोल रिंगण करून विद्यार्थ्यांनी फुगडी झिम्मा खेळ खेळले. पारंपरिक गाण्यांवर थिरकत विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी एकत्र येऊन सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन कुलकर्णी यांनी प्रभावीपणे केले. कार्यक्रमातील यशस्वी आयोजनासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमात इयत्ता पहिलीपासून बारावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांचा पारंपरिक पोशाख, चेहऱ्यावरचा भक्तिभाव आणि विठुरायाच्या प्रेमाने भारावलेले वातावरण पाहून उपस्थित पालक व ग्रामस्थ भारावून गेले. EduNews महाराष्ट्रासाठी सुनील एखंडे.